नमस्कार नमस्कार नमस्कार. आम्ही घेऊन आलोय छोटे कंपनीसाठी सिझलिंग ब्राउनी. छोट्या दोस्तांनो, सिझलिंग ब्राउनी तुमची खास आवडती डिश आहे, होय ना? तशीच गरम ताजी ताजी गोड कविता सादर होते, ऐका तर.
Moogachi Bahin Matki. मुगाला एक होती छानशी बहीण धाकटी, थोडीशी सावळी आणि थोडीशी नकटी. भावाला साजेसं नाव तिचं मटकी. पाण्यात एकदा तिने हळूच घेतली डुबकी. मग आईने काय केलं? मग आईने काय केलं? आईने घातलं कोंडून, तिला रुमालात ठेवलं घट्ट बांधून. दुसऱ्या दिवशी जेव्हा बाहेर आली मटकी, फुटली होती तिला लांब पांडुरकी शेपटी. <laughs>
दोस्तांनो, ही कविता आवडली ना? मग चला तर लाईक करा आणि अशाच कविता ऐकायच्या आहेत ना तर सिझलिंग ब्राउनी चॅनलला सबस्क्राईब करा.